नमस्कार, टोमॅटो रसम करण्यासाठी इथे एक वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर रसम फोडणीला देण्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, उडीद डाळ, कढीपत्त्याची पाने, सुक्या मिरच्या हे वाटण घालून चांगलं परतून घेऊया. नंतर यामध्ये टोमॅटोचे काप घालून घेऊया. इथे हे टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये बॅडगी मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर, थोडासा चिंचेचा कोळ व शिजवून घेतलेली तूरडाळ घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ व गरजेनुसार पाणी घालून रसम चांगली उकळून घेऊया. याबरोबर उडीद डाळीचे वडे करणार आहोत. त्यासाठी इथे उडीद डाळीची पेस्ट चांगली हलकी फुलकी करून घेतल्यानंतर यामध्ये जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता व थोडंसं आलं घातल्यानंतर छोट्या छोट्या आकाराचे वडे तळून घेऊया. मध्यम आचेवरती वडे उलतपालत केल्यानंतर या वड्यांना दोन्ही बाजूने छान असा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले एकदम जाळीदार असे वडे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे इथे आपला रसम वडा तयार झालेला आहे.